पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी यात्रेला 12 एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी जत्रोत्सवाला सुरुवात झाली असून 15 दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे. पौर्णिमेला सुरू होऊन अमावास्येपर्यंत चालणारी ही पंचक्रोशीमधील सर्वात मोठी यात्रा म्हणून महालक्ष्मीची यात्रा प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी मातेचे महत्त्व लक्षात घेता गुजरात, राजस्थान, नाशिक तसेच अनेक महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील रोज लाखोंच्या संख्येने भाविक यात्रेनिमित्त येथे दर्शनाला येतात. यात्रा सुरू व्हायच्या अगोदर यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी मंदिर विश्वस्त, ग्रामपंचायत, तालुका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या विविध मिटिंगा झाल्या होत्या. त्यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली होती आणि जत्रा कशी सुरळीत पार पडेल यासाठी नियोजनही करण्यात आले होते. मात्र नियोजन करून सुद्धा आणि यात्रेमध्ये एवढा पोलीस बंदोबस्त असून सुद्धा जुगार खेळवला जातो. यात्रेमधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या यात्रेत जुगार खेळवला जात आहे, त्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. मात्र प्रश्न हाच पडत आहे की या ठिकाणी जुगार कोणाच्या आशीर्वादाने खेळवला जात आहे? या यात्रेमध्ये पोलिसांचा एवढा मोठा बंदोबस्त असून सुद्धा ह्या ठिकाणी जुगार कसा खेळला जातो हाच प्रश्न उपस्थित होत आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या महालक्ष्मी मातेच्या परिसरात जुगार खेळण्यास कोणी परमिशन दिली हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर अशा पवित्र ठिकाणी अपवित्र जुगार खेळ होऊ नये अशी भाविकांची मागणी आहे. मात्र कायद्यानुसार या अवैध जुगारावर प्रशासन, शासन आळा घालणार का हे पाहावं लागणार आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.